नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आपण बघतोय आंबे बहार. आंबे बहाराची साईज 3 नंबरमध्ये फळ आलेलं आहे आणि थोडी कवडी पण येत आहे, म्हणजे हलकीशी छटाई उरली कलरची त्याला. आणि हा जो बाग आहे आपण फोडलेला, नोव्हेंबर एंडिंगला याला पाणी दिलेलं होतं आणि डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हा बाग फुटलेला होता. एकदम मस्त सेटिंग झालेली होती आणि आता हे फळाची साईज तुम्हाला दिसते. पुढच्या 20 दिवसामध्ये याला हार्वेस्टिंगला आपण तयार करणार आहे. तर अशा प्रकारचा जर आपण आंबेबहार फोडला, म्हणजे टायमिंग महत्त्वाचा आहे, फोडण्याचा टायमिंग आणि हार्वेस्टिंगचा टायमिंग हा जर परफेक्ट जुळला तर आंबेबहाराचे पण पैसे खूप चांगले होतात. आणि यावर्षी आता सध्या एक महिन्यामध्ये आंबेबहार खूप कमी प्रमाणात तयार होणार आहे आणि पैसे हे चांगले होणार. आता ते वरच्या साईडला थोडा कलर दिसतोय आपल्याला, तुम्हाला दाखवतोय. हा बघा, हा कलर एकदम म्हणजे असा कलर आपल्याला एक महिन्यात आणायचा आहे. आणि अशा प्रकारचा आता हे दाटी खूप झाली झाडांची, समोर तुम्हाला गळ बघायला मिळते. हे बघा, अशा प्रकारे गळ पण चालू आहे, पण सध्या ती गळ आपल्याला अवॉइड करायची, कारण ती आटोक्यात येणार नाही खराब वातावरणामुळं. खूप जास्त दाटी असल्यामुळं माल तेवढा लागलेला नाही, पण साईज एकदम चांगली झाली, त्यामुळं याचा बाजारभाव चांगला राहणार आहे. अपेक्षित बाजारभाव शेतकऱ्याच्या मते अजून तर भाव खुलाचे आहे, पण 50च्या पुढं 60 रुपयापर्यंत किलोचा बाजारभाव याला मिळाला पाहिजे. वर शेंड्याला भरपूर माल आहे, तो आता दिसत नाही इथे. तर 50 रुपयापर्यंत आपल्याला 50च्या वरच याच्यात आपल्याला बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि व्यापारी बंधूंना पण आमचे पण फोन येत आहे की हा माल कुठे आहे. नगर जिल्ह्यातील हा बाग आहे. ज्यांना कोणाला हा बाग घेण्यास उत्सुकता असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. त्यांना त्याचा ॲड्रेस, शेतकऱ्याचा ॲड्रेस सगळं सांगितलं जाईल. आणि भाव तर तुम्हाला शेतकऱ्याची अपेक्षा सांगितली, 50 ते 50, 55 ते 60 हजार 60 रुपयापर्यंत किलोनी त्यांना सौदा करायचा आहे. तशा प्रकारचा याला खर्च केलेला आहे, तशा प्रकारचं याचं नियोजन केलेलं आहे. आणि ज्या कोण्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचा आंबेबहार धरायचा आहे पुढच्या वर्षी, त्यांनी आताच संपर्क करून ठेवा, जेणेकरून त्याचं जे तयारी आहे ती आपल्याला आधीच करावं लागते. मागच्या 3 महिन्याआधी, 4 महिन्याआधी करावं लागते, तर तो रिझल्ट आपल्याला मिळतो बघायला. नाहीतर महिन्या दीड महिन्यात ती काही तयारी होत नाही. आणि झाडाची कंडिशन कशी, डोळे कसे फुगणार आहे, त्यात फळकाळीची संख्या किती आहे, हे बघून आपण त्याला डिसेंबरमध्ये बाग फुटेल की नाही हे सांगतो. त्यामुळं शक्यतोवर बाग बघूनच तुम्हाला मी निर्णय देऊ शकतो. त्यामुळं फोनवर कितीही सल्ला घेतला तर त्याचा खूप चांगला उपयोग तुम्हाला होणार नाही. माझं काही नाही, मी तर द्यायला तयार आहे सल्ला, पण त्याचा उपयोग तुम्हाला होणार नाही. त्यामुळं बाग दाखवून तुम्ही तो सल्ला घेतला तर त्याचा तुम्हाला चांगला उपयोग होईल. धन्यवाद.